आपण नुकतीच लढलेली युद्ध चुकीची होती. आपण जर्मनीशी नव्हे तर रशियाशी लढायला हवे होते. हे धक्कादायक विधान अमेरिकेचे जनरल जॉर्ज एस पॅटन यांनी दुसऱ्या महायुद्धानंतर सांगितले असे म्हटले जाते. पण ज्या माणसाने हिटलरच्या सैन्याचे कंबरडं मोडले, त्याला का वाटले की अमेरिकेने चुकीच्या शत्रूविरोधात लढा दिला आहे? पॅटनसाठी याचे उत्तर युद्धभूमीवरती दिसले. त्याने रेड आर्मीला जवळून पाहिले होते. शिस्तीमध्ये गोंधळलेली, निर्दयी पद्धतीची आणि अमर्याद जीवांची बलिदान देण्यास तयार. त्याला असे वाटले की हे जर्मनीपेक्षा खूप धोकादायक शत्रूचे लक्षण आहे. आयडिओलॉजिक दृष्ट्या पॅटनला कम्युनिझम हा पाश्चात्य संस्कृतीसाठी जागतिक धोका वाटायचा, तर नाझिझम फक्त युरोपापुरता मर्यादित होता असे वाटायचे. त्याच्या दृष्टीने जर्मनीला नष्ट करणे फक्त मॉस्कोच्या वर्चस्वासाठी मार्ग मोकळा करून देणे इतकंच होते. पॅटनला जर्मन सैन्याची व्यावसायिकता आणि शिस्त आवडायची. त्यांच्या विरोधात त्याला समजणारा प्रतिस्पर्धी दिसायचा, तर सोव्हिएतकडे त्याला कधीही विश्वास ठेवता येणार नाही असं शक्तिशाली बल दिसायचं. म्हणून पॅटनने सावध केले की खरा धोका हा फक्त अमेरिकेने नुकतेच जिंकलेले युद्ध नव्हे, तर पुढील युद्ध जे आकार घेत होते. अशाच नवनवीन माहितीसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.